आज काय झालं ना, मिस्टरांनी सकाळीच जाऊन चिकन आणलं आणि सोबत आणलं त्यांचं एकदम फेवरेट पोटा. पहा ना ऊन, तुमच्या घराकडे बी एवढंच पडतं का? <laughs> आमच्याकडे एवढं भकास वाटतो दुपारच्या टायमाला. तर आमचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, भाजी झालेली, जेवणं वगैरे झालेले, पण म्हटलं चलाकडे आपण आज रेसिपी शूट करूया, आपल्या सगळ्या सबस्क्रायबरसोबत पोटाची रेसिपी शूट करूया. तर मी एकदम सिम्पल असं पद्धतीने बनवत असते. काय करायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये तेल टाकायचं आहे भरपूर. अर्थात तुम्ही तेल नंतर काढून ठेवू शकता, जर एक्स्ट्रा झाला असेल तर तुम्ही खिचडीला वगैरे वापरू शकता. तर तेल गरम झालं, जिरा घालायचा आहे, कांदा घालायचा आहे, मस्त लांब लांब चिरायचा आहे. आणि छानपैकी 2 मी मध्यम आकाराचे कांदे घेतलेले, अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये काढलेला नाही, तर ठेचून घेतलेला आहे. आणि धुतलेला पोटा जो आहे तो त्यामध्ये घालून द्यायचा आहे आणि सोबतच थोडं मीठ घालायचं आहे आणि तेलामध्ये चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे. हे सर्व होताना गॅस जो आहे तो एकदम कमी ठेवायचा आहे, सगळ्यात कमी. आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, तर फक्त वाफेवरती तो शिजवायचा आहे. तर तो साधारणतः आपल्याला 10 ते 12 मिनटं लागतात पा. तर कवर करून द्यायचं, त्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि हो, 10 म्हणजे 10च नाही बरं का, <laughs> मधून मधून चेक करायचं आहे, त्याला हलवायचं आहे आणि चेक करून पाहायचं आहे शिजलं का नाही. तर 10 मिनटं झालेली आहे. इथं छानपैकी जवळपास 80 ते 90% पोटा जो आहे तो शिजून गेलेला आहे. पण जर तुम्ही इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता यामध्ये मसाले घालूया, हळद घालूया, त्यानंतर त्यामध्ये धणेपूड घातलेली आहे, मिरची घातलेली, मिरची पावडर आणि कोथिंबीर. एकदम सिम्पल अशी रेसिपी आहे, सुकी रेसिपी आहे. आपल्या कधी तुम्हाला जर वाटलं तर मला सांगा कमेंट करून, मी याची मसाल्याची भाजीसुद्धा खूप छान बनते. आणि हो, जर तुम्हाला इतका वेळ तामझाम करायचा नसेल तर तुम्ही सरळ कुकरमध्ये एक शिट्टी द्यायची आणि त्याला नंतरून फोडणी द्यायची, पण अशी शिजवायची आणि खायची, त्याची मजा और असते. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे अर्धा कप पाणी मी यामध्ये घातलं, कारण ऑलरेडी ते शिजलेलं आहे. आता हे आता मी जवळपास 5 मिनटं पुन्हा झाकून त्याला छानपैकी वाफ येऊ दिली. तर हे पाहू शकता तुम्ही, आपली चिकन पोटाची रेसिपी तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात तुम्ही विसरून जातात, पण तरी मी पुन्हा एकदा तुमच्या लक्षात आणून देते. तर हा आहे माझा छोटासा सेटअप. भेटूया पुढच्या व्हिडिओ.